माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. मंडळी, संत तुकाराम महाराजांना भेटण्यासाठी एक ब्राह्मण अचानकपणे आला. यावेळी संत तुकाराम महाराज शेतामध्ये गेलेले होते. संत तुकाराम महाराजांना भेटण्यासाठी तडक तो व्यक्ती चालत तुकाराम महाराजांच्या शेताच्या दिशेने जाऊ लागला. तेवढ्यात त्याच्या कानी काहीतरी ऐकायला आलं. ते शब्द असे होते, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. तो आवाज त्या ब्राह्मणाला एका काटेरी झुडपाच्या पलीकडून येत होता आणि त्या काटेरी बाबळीच्या झाडाच्या पलीकडे त्यानं निरखून बघितलं तेव्हा त्याला एक व्यक्ती दिसला आणि त्या ब्राह्मणाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. आणि ते स्वाभाविक होतं. मंडळी, घडलं काय तर त्या काटेरी झुडपाच्या पलीकडे असणाऱ्या खड्ड्यामध्ये कोणीतरी शौचास बसलेलं होतं, संडासला कोणीतरी बसलेलं होतं. आणि हे त्या ब्राह्मणानं बघितलं की अशा अपवित्र अमंगल अशा घाणेरड्या ठिकाणी कोणीतरी देवाचं नाव घेतंय. त्या ब्राह्मणाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो तिथे शांत उभा राहिला आणि नंतर बघतोय तर काय, त्या काटेरी झुडपाच्या असणाऱ्या त्या बाबळीच्या पलीकडच्या खड्ड्यामधून एक व्यक्ती तो उठला, तो बाहेर आला. हेच का तुकाराम महाराज? तो जो ब्राह्मण आहे तो ब्राह्मण उद्गारला, हेच का तुकाराम महाराज? तुकाराम महाराज बोलले, होय शास्त्रीजी, मीच तुकाराम बुवा. मंडळी, त्या शास्त्रीजीच्या त्या ब्राह्मणाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. अगदी वादाचा विषय झाला. त्या ब्राह्मणाला वाटलं की आता सगळ्यांना ही गोष्ट सांगून टाकावी, काय निर्लज्ज काय नालायक माणूस आहे, अशा अपवित्र अमंगल जागी देवाचं नाव घेतोय. तो तडक तुकाराम महाराजांना ब्राह्मण बोलला, काय हो तुकाराम बुवा, तुम्हाला शरम नाही का वाटत? अशा अपवित्र अमंगल जागी शौचास बसलेला असताना त्या पांडुरंगाचं नाव घेताय, जिभेला काय हाड आहे का? यावेळी संत तुकाराम महाराज बोलले, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. तुकाराम महाराजांनी सांगायला सुरुवात केलं, माझी जीभ त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या नामामध्ये, त्याच्या नावामध्ये इतकी तल्लीन झालेली आहे की तिला काहीच समजत नाही. माझी जीभ त्या विटेवरच्या मालकाच्या नामामध्ये, त्या विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये एकदम रमलेली आहे. तेव्हा तो शास्त्री जे आहे तो रागाने लालबुंद त्याचा चेहरा झालेला होता. तो बोलला की तुकाराम बुवा, दाखवा तुमची जीभ कसली आहे. इतकी इतकी क्षणभर सुद्धा ते अमंगल वाईट काम करताना सुद्धा तुमची जीभ थांबत नाहीये. यावरती तुकाराम महाराज बोलले, शास्त्रीजी रागावू नका, परंतु खरंच माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. अशा पद्धतीने तुकाराम महाराज त्या शास्त्रीजींना सांगायचा प्रयत्न करत होते. परंतु शास्त्रीजी बोलले, की तुमची जीभ एवढं काम करताना सुद्धा थांबत नाही का हो? सतत त्या देवाचं नामस्मरण घेत असते असे बोलता, खरं आहे का? यावेळी तुकाराम महाराज बोलले, शिंक जांभळी खोकला, म्हणजे शिंक जांभळी आणि खोकला असेल तेवढ्याच पुरती क्षणभर ती जीभ थांबते, नाहीतर अखंडपणे ती पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन असते. मंडळी, घडलं काय घडलं काय फार मोठा चमत्कार घडला. तो जो शास्त्री जी आहे, तो जो पंडित आहे, तो ब्राह्मण फार रागावला. तो ब्राह्मण नेमका कोण होता तेही तुम्हाला सांगतो. तो ब्राह्मण रागावला आणि बोलला की तुकाराम बुवा, तुमची जीभ नेमकी कशी आहे ती मला एकदा दाखवा. संत तुकाराम महाराजांनी आपली जीभ दाखवण्यासाठी तोंड आकारलं, जीभ बाहेर काढली आणि त्या रागावलेल्या त्या ब्राह्मणानं संत तुकाराम महाराजांचं केस धरलं, घट्ट एका हाताने केस धरला आणि एका हाताने जीभ चिमटीमध्ये धरली आणि टिचभर हिसका दिला. ती जीभ त्यांनी घट्ट पकडून धरली आणि ते ब्राह्मण बोलले की तुकाराम बुवा, आता का तुमची देव तुमची जीभ त्या देवाचं नाव घेत नाही? आता मी पकडून ठेवली तिला, आता घे म्हणाव तुझ्या देवाचं नाव. मंडळी, काय आश्चर्य घडलं, फार मोठा चमत्कार घडला. त्या क्षणी अगदी मोबाईलच्या स्पीकरमधून जसा ध्वनी बाहेर पडावा, आवाज जसा बाहेर पडतो तसा आवाज येऊ लागला, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. तो ब्राह्मण पेचामध्ये पडला. त्याला आश्चर्य वाटलं की ह्या महाराजाची, या बुवाची तर जीभ मी हाताने पकडून धरलेली आहे, मग हा आवाज येतोय कुठून? त्या देवाचं नाम, त्या देवाचं नामस्मरण नेमकं येतंय कुठून ऐकायला? त्या ब्राह्मणानं नीट ऐकायचा प्रयत्न केला आणि काय आश्चर्य मंडळी, जरी तुकाराम महाराजाची जीभ त्या ब्राह्मणाने पकडून ठेवली असली तरी तुकाराम महाराजांच्या रोमा रोमामधून त्या विठ्ठलाचं नामस्मरण बाहेर पडत होतं, त्या विठ्ठलाचं भजन बाहेर पडत होतं. पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. त्या तुकाराम महाराजांच्या रोमा रोमामधून त्वचेला असणाऱ्या त्या छिद्रांमधून आवाज बाहेर पडत होता. बघा मंडळी, खरं तर आपण काम करीत असताना किंवा उकाड्यामध्ये आपल्या शरीरामधून घाम बाहेर पडतो. असंख्य असे आपल्या त्वचेला छिद्र असतात. जसे आपण मोबाईलचा स्पीकर बघितला असेल, त्याला जी जाळी असते, छिद्र असतात, त्या पद्धतीनंच आपल्या शरीराला सुद्धा जाळी असते. आणि या सगळ्या संपूर्ण तुकाराम बाबांच्या शरीरामधून श्री विठ्ठलाचं नामस्मरण बाहेर पडत होतं, ते आवाज येत होते शरीरामधून, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. बघा मंडळी, काय मोठा साक्षात्कार. ते जे रामेश्वर शास्त्री आहे ते थक्क झाले आणि त्या क्षणी त्यांनी तुकाराम महाराजांची जीभ सोडली, केस सोडले आणि चरणावरती डोकं टेकलं तुकाराम महाराजांच्या. महाराजांची क्षमा मागितली, माफी मागितली. आणि मंडळी, कोण होता तो ब्राह्मण? त्या ब्राह्मणाचं नाव आहे रामेश्वर शास्त्री. काशीवरून श्री संत तुकाराम महाराजांना ते भेटायला आलेले होते. फार विद्वान ब्राह्मण, चारही वेद अगदी मुखोद्गत पाठ होते. वेद शास्त्र पुराण यामध्ये ते पारंगत होते. मंडळी, फार अभ्यासू व्यक्तिमत्व होतं रामेश्वर शास्त्री.
हे संत तुकाराम बाबा कोण आहेत हे त्यांना बघायचं होतं की वेदांचं अर्थ मराठी भाषेमध्ये अभंगाच्या रूपाने लिहिणारा हा तुकाराम महाराज नेमका आहे तरी कोण, हे बघण्यासाठी ते रामेश्वर शास्त्री काशीवरून देहूला आलेले होते संत तुकाराम महाराजांना भेटायला. परंतु जसे ते भेटायला आले तसे घरी संत तुकाराम महाराज नव्हते. बाहेर मुलं अंगणामध्ये होती. त्या मुलांना विचारलं, मुलं बोलली की तुकाराम महाराज बाहेर गेलेले आहेत, शेतामध्ये गेलेले आहेत. आणि यावेळी ते रामेश्वर शास्त्री तडक चालत शेताच्या दिशेने गेले. त्यावेळी त्या बाबळीच्या झुडपाच्या पलीकडे असणाऱ्या त्या खड्ड्यामध्ये तुकाराम महाराज शौचास बसलेले होते आणि सतत त्यांच्या मुखामधून पांडुरंगाचं नामस्मरण असायचं. आणि तेव्हाही या रामेश्वर शास्त्रींना आवाज ऐकू येऊ लागले, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. या रामेश्वर शास्त्रींना वाईट वाटलं, राग आला की अशा अमंगळ अपवित्र जागी शौचास बसून कोण व्यक्ती आहे जो देवाचं नामस्मरण करतोय, देवाचं नाव मुखात घेतोय, त्या व्यक्तीला शरम वाटत नाही का? तो रामेश्वर शास्त्री तिथेच उभा राहिला आणि नंतर बघतोय तर काय प्रत्यक्ष तुकाराम महाराज. छी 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 छी, अगदी ते जे रामेश्वर शास्त्री आहेत त्यांना फार राग आला. त्यांनी निषेध त्याच ठिकाणी व्यक्त केला संत तुकाराम महाराजांच्या तोंडावर की तुकाराम बुवा, तुम्ही हे काय करताय, हे पाप का करताय, अशा अमंगळ पवित्र जागी कोणी देवाचं नाव घेतं का? आणि असं म्हणत असं म्हणत असतानाच त्या रामेश्वर शास्त्रींचा राग अनावर झाल्यामुळे हे सगळं काही घडलं. आणि पुढे मंडळी आत्ता जो काही तुम्हाला चमत्कार सांगितला तो चमत्कार घडला. अक्षरशः संत तुकाराम महाराजांच्या रोमा रोमामधून त्वचेमधून ध्वनी बाहेर पडू लागले, त्या विठ्ठलाच्या नामाचे आवाज बाहेर पडू लागले, पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी असे शब्द बाहेर पडू लागले. आणि मंडळी हेच ते रामेश्वर शास्त्री ज्यांनी सुरुवातीला संत तुकाराम महाराजांना विरोध केलेला होता, परंतु हा चमत्कार जसा त्यांना अनुभवायला भेटला तसं त्यांनी संत तुकाराम महाराजांच्या चरणाजवळ डोकं टेकलं आणि काय मंडळी संत तुकाराम महाराजांना त्यांनी गुरु मानलं. आणि मंडळी तुम्हाला सुद्धा ऐकायला खोटं वाटेल की पुढे ह्याच रामेश्वर शास्त्रींनी श्री संत तुकाराम महाराजांची आरती लिहिली. होय मंडळी, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची जी आरती आहे ती याच रामेश्वर शास्त्रींनी लिहिली, याच रामेश्वर शास्त्रींनी लिहिली.